गुवाहाटी इथल्या पंचकन्या वेद विद्यापीठ, कामाख्या मंदिर आणि कोल्हापुरातील राजाराम तरुण मंडळाच्या पुढाकारातून हनुमान पाराजवळ राजयोग महायज्ञाचं आयोजन केलं होतं. सव्वीस ऑक्टोबरला सुरू झालेल्या या सोहळ्याची आज सांगता झाली. सर्वांचं कल्याण व्हावं, समृद्धी नांदावी असा संकल्प यावेळी सोडण्यात आला.
गुवाहाटीमधील पंचकन्या वेद विद्यापीठ, कामाख्या मंदिराचे पुजारी आचार्य हरिप्रसाद उपाध्याय आणि कोल्हापुरातील राजाराम तरुण मंडळाच्या वतीनं सव्वीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत समृद्ध भारत सिद्ध लक्ष्मी राजयोग महायज्ञाचं आयोजन केलं होतं. हरिप्रसाद उपाध्याय आणि त्यांच्या बारा सहकार्यांनी आहुती यज्ञ केला. देशातील सर्व नागरिक समृद्ध व्हावेत, विश्वशांती राहावी असा संकल्प सोडत महायज्ञाचा उपक्रम पार पडला. यापूर्वी वाई आणि भुईज इथं अशा धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. दरम्यान मंगळवारी भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांच्या हस्ते यज्ञात आहुती झाली. खासदार dhananjay mahadik यांच्या साहाय्यानं तसंच अनिरुद्ध कोल्हापुरे, रोहित अतिग्रे, श्री राजे, अथर्व कोल्हापुरे, आदित्य जमदाडे, सतीश अतिग्रे, विवेक कागले, दिनेश अतिग्रे यांच्या सहभागातून हा महायज्ञ पार पडला.